नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
रविवार दिनांक सात जानेवारी रोजी शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे ऊस पीक परिसंवाद व एकरी शंभर टन ऊस उत्पादनाबाबतचे चर्चासत्र होणार आहे. यात खत नियोजन, पाणी नियोजन, पीक व्यवस्थापन याविषयी सविस्तर मार्गदर्शन तसेच माती पाणी परीक्षण करूनच खताची मात्रा या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन शेती तज्ज्ञांच्याकडून मिळणार आहे, असे प्रतिपादन शिवप्रताप ॲग्री मॉलचे चेअरमन ॲडव्होकेट विठ्ठल साळुंके यांनी दिली. नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ते पुढे म्हणाले, आपल्या परिसरात ऊस पिकाचे क्षेत्र वाढत चाललेले, मात्र या पिकाचे योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळताना दिसत नाही. म्हणूनच शेतकऱ्यांचा खर्च वाढत आहे आणि उत्पादन घटत चालले आहे. मात्र या ऊस पिकास रासायनिक सेंद्रिय खताची मात्रा योग्य प्रमाणात व योग्य वेळेत दिली तर एकरी शंभर टनापर्यंत ऊस उत्पादन घेणे हे सहज शक्य होईल. म्हणून शिवप्रताप ॲग्री प्रोड्युसर कंपनीच्या वतीने ऊस पीक परिसंवादाचे आयोजन केले आहे. याचा लाभ परिसरातील शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन शिवप्रताप ॲग्री मॉलच्या वतीने करण्यात आले आहे. Laxman Patil, seven star news, Vita.